नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पर्यावरणपूरक बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी 7 लाख रुपयांपर्यंत अनुदान दिलं जातं. वन विभागाच्या सामाजिक वनीकरण शाखेमार्फत ही योजना राबवली जात असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याचं आवाहन शासनाच्या मार्फत करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, बांबू लागवड अनुदान या योजनेचा उद्देश काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, बांबू लागवडीमुळं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासोबतच पर्यावरणाचं सुद्धा संरक्षण होतं. बांबूची शेती कमी पाणी आणि कमी देखभालीत सुद्धा आपल्याला करता येते. या योजनेत 3 बाय 3 मीटर अंतरावर बांबू लागवडीसाठी येणारा अंदाजित खर्च आणि त्यावर मिळणाऱ्या अनुदानाची सविस्तर माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी लागवडीच्या रोपानुसार अंदाजित खर्च एस्टिमेट तयार करून सादर करायचं असतं. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे 3 वर्षांसाठी अंदाजित खर्च आणि अनुदानाचा तपशील. या योजनेतील अनुदान बांबू लागवडीच्या संपूर्ण 3 वर्षाच्या खर्चावर आधारित आहे. हा खर्च दोन मुख्य स्तरांमध्ये विभागलेला आहे, 100 रोपांसाठी आणि 1100 रोपांसाठी. 1100 रोपांसाठीचा एकूण अंदाजित खर्च 6,90,090 रुपये आहे, जो जवळपास 7 लाख रुपयांच्या अनुदाना इतकाच आहे. शेतकरी मित्रांनो, बांबू लागवडी करण्यासाठी लागवड पूर्व कामे काय करायची आहेत? या जमिनीची तयारी करणं, खड्डे खोदणे, त्याचबरोबर कुंपण घालणे याचा समावेश असतो. 1100 रोपांसाठीचा अंदाजित खर्च 1,79,272.50 रुपये. यामध्ये 632.5 मनुष्य दिवस आणि 6,600 रुपये साहित्याचा खर्च अपेक्षित असतो. शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षाची कामं काय आहेत? खड्ड्यांमध्ये माती आणि खत, शेणखत, रासायनिक खत भरणे, रोपांची खरेदी, लागवड, निंदणी आणि पाणी देण्याचा खर्च यात समाविष्ट आहे. 1100 रोपांसाठीचा अंदाजित खर्च 2,14,653 रुपये. यासाठी 478 मनुष्य दिवस आणि 84,022 रुपये साहित्याचा खर्च अपेक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वर्षाची कामे काय आहेत? या टप्प्यात नांग्या भरणे, खत देणे, निंदणी करणे आणि पिकाचं संरक्षण करण्याचा खर्च येतो. 1100 रोपांसाठीचा अंदाजित खर्च 1,44,274 रुपये. यासाठी 396 मनुष्य दिवस आणि 36,166 रुपये साहित्याचा खर्च अपेक्षित आहे. तिसऱ्या वर्षाची कामं कोणती आहेत? तिसऱ्या वर्षात खत, निंदणी, पीक संरक्षण आणि पाणी देण्याचा खर्च गृहीत धरला जातो. 1100 रोपांसाठी अंदाजित खर्च 1,51,890 रुपये. यासाठी 385 मनुष्य दिवस आणि 46,785 रुपये साहित्याचा खर्च अपेक्षित आहे.
शेतकरी मित्रांनो, एकूण अंदाजित खर्च हा 3 वर्षांचा पाहिला तर 1100 रोपांसाठी लागणाऱ्या 3 वर्षांचा एकूण खर्च, मनुष्य दिवस 1892, मजुरी जाईल 5,16,516 रुपये, साहित्य 1,73,574 रुपये, एकूण खर्च 6,90,090 रुपये आपल्याला येणार आहे. शेतकरी मित्रांनो, बांबू लागवडीसाठी अनुदान मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दिले जाते, ज्यात कामासाठी लागणारे मनुष्यबळ आणि साहित्य यांचा खर्च निश्चित केला जातो. यामध्ये 75% अकुशल मजुरी आणि 25% कुशल मजुरीसाठी निधी उपलब्ध असतो. शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया आणि संपर्क. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी लागवडीच्या रोपांच्या संख्येनुसार अंदाजित खर्चाचा प्रस्ताव तयार करून संबंधित वन विभागाच्या सामाजिक वनीकरण शाखेत सादर करणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी शेतकरी त्यांच्या जवळील वन विभाग कार्यालयाशी किंवा सामाजिक वनीकरण शाखेशी संपर्क साधू शकतात. शेतकरी मित्रांनो, 7 लाख हे अनुदान आपल्याला 1 हेक्टर क्षेत्रासाठी दिलं जाणार आहे, ज्यामध्ये 1100 रोपं ही बांबूची बसणार आहेत. शेतकरी मित्रांनो, अनुदानासाठी आवश्यक अटी जर पाहिल्या तर पहिल्या वर्षी रोपांसाठीच्या खर्चाच्या आधारावर अनुदान दिलं जातं. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी 80%पेक्षा जास्त बांबू रोपं जिवंत असणं आवश्यक आहे, अन्यथा पुढील अनुदान मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, सिंधुदुर्ग, सातारा, लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे, पण इतर जिल्ह्यांमध्येही या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये ऑनलाईन आपल्याला अर्ज करायचा असेल तर महाराष्ट्र वन पोर्टल या सरकारी पोर्टलवर अर्ज आपण करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर पडीक जमीन असेल या ठिकाणी आपण बांबू लागवड करू शकता आणि शासनाचं 7 लाख रुपये अनुदानसुद्धा आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.